ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आजचा जो अनुभव आहे खूप सुंदर. आज गुरुवार आहे आणि गुरुवार मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे कशा पद्धतीने व्हिडिओ येतील, तरी पण जर बघितलं नसेल कुणी तर जाऊन बघा. आणि आजचा जो व्हिडिओ आहे खूप सुंदर अनुभव आहे. व्हिडिओला आधीच लाईक करून ठेवा, जर खरंच कुणाला गरज असेल तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे मी आधीच सांगायला लागले का तर परत माझ्या लक्षातून जातात ह्या गोष्टी आणि एकदम शेवटी असं म्हटलं जातं आहे आणि बरेच जण बघता बघता असंच सोडून देतात. तर मी तुम्हाला खरं सांगते, लक्षात राहत नाही, पण लाईक करा एक, माझ्यासाठी नाही तर नर्मदा डोंगरे यांच्यासाठी खरंच व्हिडिओला लाईक करा. आणि खूप सुंदर त्यांनी अनुभव शेअर केलेला आहे. दीप्ती म्हणून पण आहे, तिनं पण खूप सुंदर मला पी डी एफ पाठवलेला आहे एका ताईंचं, सॉरी एका काकूंचं. खूप सुंदर त्यांचे अनुभव आहेत, पण त्या अनुभवांना खूप व्यवस्थित तुमच्यापर्यंत पोहोचवायला लागेल. इतके सुंदर पद्धतीनं त्यांनी मांडलेलं आहे, त्याला व्यवस्थित न्याय द्यायला लागेल. मी देऊ शकेन का नाही कोणास ठाऊक, पण आईंच्या करवी ते म्हणजे माझ्यापर्यंत आलेत आणि आईंच्या करवीच ते तुमच्यापर्यंत पण येणार आहेत. त्यामुळं मी त्यांना ना त्या अनुभवांना न्याय देऊ शकेन का नाही असं म्हणायला काही नाही, आईच ते व्यवस्थित तुमच्यापर्यंत आणणार आहेत. तर ती नंतरची गोष्ट आहे. पण आज जो अनुभव आहे तो खूप सुंदर, खूप म्हणजे खूप सुंदर. हे अनुभव जे आहेत ना, जास्तीत जास्त पाय घट्ट धरायला आपल्याला प्रोत्साहित करतात. त्यामुळं जे ज्यांनी पण हे अनुभव आपल्यापर्यंत आणतात ना, त्यांचं ख पहिल्यांदा खरंच खूप आभार. आणि तुम्हाला खरं सांगू, नर्मदा डोंगरे ह्या ज्या आहेत तर त्या म्हणतात की मी आईंच्या मार्गात आले त्यावेळेला माझं लग्न होऊन दोन वर्ष झालेली होती. म्हणजे लग्न झाल्यावर दोन वर्षानंतर आजूबाजूच्या लोकांच्या ह्याच्यावरून, म्हणजे आमच्या आजूबाजूला जे होती त्या दोघी तिघी भई भगिनी एकदम आईंच्या मंदिरात जात होत्या. म्हटलं की त्या मग सारख्या मला म्हणायच्या की आईंच्या भजनाला येतीस का वगैरे. तर म्हटलं माझी घरची परिस्थिती इतकी हे होती की मला जॉब करण्याशिवाय पर्याय नव्हता. आजकाल परिस्थिती असली नसली तरी जॉब हा केला पाहिजे जर आपलं शिक्षण असेल तर. पण त्यांची परिस्थिती पण तशी होती की त्यांना जॉब के करावा लागत होता. आणि मग त्यातनं मी क कसं भजन वगैरे ह्या गोष्टींना मी वेळ देऊ शकत नव्हते असं मला वाटत होतं म्हटलं त्यावेळेला, ज्यावेळेला मी आईंच्या मार्गात नव्हते. पण ज्यावेळेला एकदा सुट्टी होती आणि असंच मी रविवारच्या भजनाला त्यांच्यासोबत गेले म्हणलं. आणि घरची परिस्थिती आमची फार बेताची होती म्हटलं. आणि त्यामुळे मग तिथं जा भजनाला गेल्यावर पहिल्यांदा गेलं त्यावेळेला वाटलं अरे बापरे, दीड तास आपण एवढा घालवला आणि आता घरी जाऊन किती लोड पडणार आहे. का तर जॉब करणाऱ्यांचं कसं असतं, रविवारीच सगळी कामं जी आठवडाभराची काही काही उरलेली सुरलेली कामं असतात, भाज्या निवडणं किंवा दळपं वगैरे काही इतर गोष्टी भऱ्या बऱ्याच असतात, गृहिणी गृहिणींना माहिती आहे. तर त्या रविवारच्या दिवशी केल्या जातात. आणि मला असं वाटलं म्हणल्या की माझे दोन तास गेले, म्हणजे दीड तास भजनाला आणि येण्या जाण्यात असं दोन तास. मग त्या म्हणल्या भ मला पहिल्या दिवशी खरंच मी गेल्यावर मी खरं सांगते की मला असं काहीच वाटलं नाही. आणि मला असं वाटलं दीड ता दोन तास गेले माझे, बापरे आता किती लोड होणार आहे मला आता, आणि घरी गेल्यानंतर मला खूप काम आहेत असं मला वाटलं म्हणलं. आणि ज्याला मी घरी गेले तर त्यावेळेला रोजच्या रोजचे म्हणजे जे आता माझी नेहमीची जी कामं आहेत ते ती कामं करताना जेवढा माझा वेग असतंय तेवढाच माझा वेग होता म्हणला कामं करण्याचा. पण ना माझी कामं कशी काय पटकन आवरली त्या दिवशी, मला आश्चर्यच वाटलं. आणि मला एकदम उगीच मनात असं वाटलं म्हणलं की अरे, आणि म्हणजे भजनाला गेले म्हणून त्या मा गुरुमाऊलींनीच माझी कामं पटपट आवरली का, का तर ना आठ वाजेपर्यंत म्हणजे म्हणजे नऊ साडेनऊ मला रात्री होत होते सगळी कामं आवरायला, नऊ साडेनऊ होणार हे मला माहिती होतं म्हणलं. ती कामं आठ सव्वा आठपर्यंतच माझी पूर्ण झालेली होती म्हणलं. आणि त्यामुळं मला इतकं छान वाटायला लागलं. उरलेला वेळ जो होता तो मला आणखी जरा जास्त मिळाला, मला खूप छान वाटलं म्हणलं त्या दिवशी. आणि नंतर पुढच्या रविवारी जायचंच असं काही ठरलेलं नव्हतं म्हणलं. पण झालं असं की त्यांनी मला एक हे दिलेलं होतं म्हणल्या, छोटंसं पुस्तक, बालोपासनेचं पुस्तक. तर छोटंसं पुस्तक त्यांनी दिलेलं होतं की तू कधी पण वाच वगैरे घरी म्हणून सांगितलेलं होतं. तुला ज्या वेळेला वेळ मिळेल शक्यतो सकाळी लवकर वाच आंघोळ वगैरे झाल्यावर, आणि खरंच खूप चांगले, तू तुझी बघ परिस्थिती, ह्या ही जी परिस्थिती आहे ह्यातनं बाहेर पडशील वगैरे असं सांगितलेलं होतं म्हणलं. आणि तर म्हटलं मी काय एवढं लक्ष नाही दिलं, पण तरीसुद्धा मग म्हटलं बरं बरं वाचायला येईल असं म्हणून मी म्हटलं एकदा दुपारच्या जेवणाच्या सुट्टीमध्ये तो त्या बालोपासनेचं पुस्तक मी वाचलं आणि खूप छान वाटलं म्हणला. मला काही चाल माहीत नव्हती ना काही नाही, असंच मी वाचलं. आणि त्या दिवशी संध्याकाळी ऑफिसमधनं येतानाच म्हणजे त्या त्यांनी कामावरून येतानाच त्यांनी त्यांना म्हणजे इन्क्रिमेंट होणार आहे असं कळलं. म्हणजे त्यांना असं वाटलं अरे आणि हे खूप चांगलं आहे असं वाटलं त्यांना. आणि नंतर मग ज्या वेळेला आपण म्हणतो ना नवीन सद्गुरूंच्या मार्गात येतोय त्यावेळेला असे अनुभव नवीन नवीन खूप चांगले चांगले फटाफट अनुभव यायला लागतात. का तर गुरूंना आपल्याला जर गुरूंनी ठरवलेलं असेल की हा माझ्याकडं हा ह्याचा उद्धार माझ्याकडनं आहे, तर तिथं खूप अनुभव यायला लागतात लगेच लगेच. आणि मग त्या म्हणल्या की इन्क्रीमेंट होणार आहे असं कळलं. खरं मी असं विचारू शकत नव्हते म्हणल्या, मला फक्त कलिक वगैरे असतात ना त्यांच्याकडून कळलेलं होतं, त्या असं विचारू शकत नव्हत्या म्हणल्या. तर मग नंतर तरी पण माझं हे झालं नाही म्हटल्या. मी ज्या मॅडम होत्या आमच्या, तर त्यांना विचारलं की मॅडम काही इन्क्रीमेंटचं वगैरे काय चाललेलं आहे का म्हणून. तर त्या म्हटल्या की हां, पाचशे पाचशे रुपये इन्क्रीमेंट होणार आहे. तर म्हटलं मला छान वाटलं, म्हणजे पाचशे रुपये म्हणजे खूप मोठी गोष्ट नव्हती, पण मला छान वाटलं म्हटलं की आपण काहीतरी करायला लागलो आहे आणि त्यातनं आपल्याला चांगलं. काल पण म्हणजे र आपण रविवारी गेल्यावर पण आपल्याला असा अनुभव आला, आज पण असा अनुभव आला. नंतर म्हटलं की आपण म्हणतोय ना माझा नेम ब बसवायचं ठरवलं असं काहीतरी झालं त्यांचं. मग त्यांनी रोज ते बालोपासना मधल्या सुट्टीत वाचायचं ते असं त्यांनी सुरू केलं. जेवणाच्या सुट्टीत वगैरे वाचायचं असं त्यांनी ते हे केलं, सुरू केलं. तर त्या म्हणल्या मला काही चाल येत नव्हती, काय नव्हती, पटपट पटपट मी वाचत जायची म्हटलं आणि त्यामुळे मला एकदम ते यायचं. तर त्या मला म्हणल्या की ज्या वेळेला मला असं वाटलं की आपण बालोपासना करायला लागलो आहे, नंतर थोड्या दिवसांनी खूप जास्त प्रॉब्लेम यायला लागले, म्हणजे इकॉनॉमिकली किंवा हे, तर ग घरी पण प्रॉब्लेम व्हायला लागले. घरात असतात काही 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 प्रॉब्लेम, आता मी तसं डिटेल नाही विचारलं त्यांना, तर घरी पण प्रॉब्लेम यायला लागले म्हणला. आणि इकॉनॉमिकली पैशाची तर सारखी चणचण होतीच, तर ते ते पण प्रॉब्लेम यायला लागले. आणि मग मला असं वाटायला लागलं की बाबा आपण एवढं करायला लागलो आहे आणि सोडून द्यावं काय हे, मला नकोच वाटायला लागलं म्हणला. मला भा भजनाला पण जायला नको वाटायला लागलं. मी रविवारी वगैरे जायची तर ते पण मी आधेमध्ये सोडायला लागले. आणि त्याच्यानंतर मुलं व्हायलासुद्धा प्रॉब्लेम व्हायला लागले म्हणले, म्हणजे प्रेग्नेन्सीमध्ये पण प्रॉब्लेम व्हायला लागला. तर मग तर असं वाटायला लागलं नकोच, करायचंच नाही, नकोच, भजनच करायला नको. तर नंतर मग ज्या वेळेला म भगिनी वगैरे भेटल्या एक दोन वेळा, तर त्यावेळेला का भजनाला येत नाहीस वगैरे असं भे बोलल्यावर नाही मला वेळ मिळत नाही, त्यांना असं वेळ मारून न्यावी असं वाटलं. तरी पण मी त्यांना बोलले म्हणल्या की मी तुम्हाला खरं सांगू का, मला ना जास्तच प्रॉब्लेम यायला लागल्यात वाचायला लागल्यावर. आणि मी भजनाला येत नव्हते, तर त्यावेळेला मला पहिल्यांदा छान वाटलं आणि आता असं वाटायला लागलं मला जास्तच प्रॉब्लेम यायला लागलात. तर त्यावेळेला एक भगिनी म्हणल्या म्हणले की ही परीक्षा आहे तुझी आणि तू परीक्षेच्या काळात नापास व्हायचं का पास व्हायचं बघ, आम्ही काय सांगत नाही तुला, पण ही तुझी परीक्षा आहे की त्या परीक्षेत तुला नापास व्हायचं आहे का पास व्हायचं आहे तू बघ, एवढंच त्यांनी मला बोलल्या. आणि मग मला असं वाटलं की खरंच साधी साधी गोष्ट मी आपण हे करतोय तर आपल्याला त्रास होतोय. आणि हीच गोष्ट मी तुम्हाला खरं सांगते, हीच गोष्ट मी मागे एका व्हिडिओमध्ये पण बोललेली आहे. आपल्याला संसारातल्या साध्या साध्या गोष्टी मिळवताना किती खटाटोप करावा लागतो, किती प्रयत्न करावा लागतोय आणि मग सद्गुरूंसारखी सद्गुरूंच्या परीक्षेत पास व्हायला एवढी गोष्ट मोठी गोष्ट मिळवायला किती प्रयत्न करावे लागतील. आणि सगळं त्यांनी द्यायला बसलेले आहेत, पण फक्त आपली तेवढी लेवल व्हायसाठी त्यांनी वाट बघत असतात. तर मग त्या म्हणायला लागल्या, परत मी ब बालोपासनेला त्या दिवशीपासून सुरुवात केली. त्या दिवशीपासून नाही, दोन दिवसानंतर, सॉरी दोन दिवसानंतर मग मी परत बालोपासनेला सुरुवात केली म्हणला. आणि तुला खरं सांगते, मी माफी मागितली म्हटलं आईंची आणि म्हटलं की मग खूप जास्त त्रास व्हायला लागला आहे आणि नको वाटायला लागलं आहे त्यामुळं. आणि मुलांसाठी जर प्रयत्न करायचे म्हणले तर डॉक्टर, दवाखाने हे करायला तेवढा पैसा पण पाहिजे आणि तेवढी तयारी पाहिजे सगळ्यांचीच, घरच्यांची पण आणि आपली स्वतःची. आपण किती जरी म्हटलं तरी घरच्यांची पण तेवढा पैसा घालण्याची तयारी पाहिजे म्हटलं, असं व्हायला लागलेलं होतं. तर मग मला म्हणल्या म्हटलं काय व्हायचं ते होऊ दे. मग त्याच्यानंतर मी तसंच बालोपासना सुरू केले आणि कंटिन्यू म्हणल्या दोन वर्ष काय असायचं ते असू दे, म्हणजे ह्यातनं काय आपल्याला मिळावंच म्हणून करायचं असं नाही. आपण एकदा धरलेले चरण आहेत ना, तर तुम्ही तारा किंवा मारा ह्याच्या काय पण करा, मी तुमच्या चरणाजवळ आले हे क पकडून मी म्हणजे रोजचं आपलं जे करतोय ना काम, ते कामच आहे असं समजून मी करायला लागले. आईंना नमस्कार करायचं आणि निघून जायचं. मी मागायचं सुद्धा सोडून दिलं. मला इतकं वाईट वाटलं त्या ताईंनी तसं म्हणल्यावर की मी मागायचं सुद्धा सोडून दिलं. मी नमस्कार करायची आणि निघून जायची म्हणला. आपण रोजचा ने नेम बालोपासनेचा करायची आणि दर रविवारी भजनाला जायची म्हणलं. असं म्हणले दोन वर्ष गेले, दोन वर्ष गेले. परिस्थिती तशीच होती जैसे थे होती, म्हणजे थोडंफार बरं वाटायचं म्हणल्या, पण सारखं चालू होतं काहीतरी काहीतरी. आणि दोन वर्षानंतर माझ्या परिस्थितीमध्ये म्हणल्या असा बदल झाला, इतका छान बदल झाला म्हणल्या. दोन वर्षानंतर मला वाटते म्हटलं अडीच वर्षानंतर आईंच्या जी सेवा मी खंडित न करता अडीच वर्ष केल्यानंतर अडीच वर्षानंतर माझं घर झालं म्हणल्या.
म्हणजे जे भोग होते ते आईंनी त्यांचे, मला वाटते दहा वर्षाचे असतील ते दोन अडीच वर्षात संपवले. तर घर झालं माझं आणि आमचं घर झालं स्वतःचं. आणि क घर झाल्या झाल्या एक नऊ ते दहा महिन्यात म्हणल्या मी असं कुठंही हे केलं नाही म्हणल्या, कुठंही म्हणजे दवाखाना केला किंवा काय केलं, एक दहा महिने झाल्यानंतर लगेच म्हणल्या आपसूक मी प्रेग्नेंट राहिले. मला इतकं त्यांचं हे वाटलं ऐकल्यानंतर, आपसूक म्हणले मी प्रेग्नेंट राहिले दहा महिन्यानंतर, घर झाल्यावर नवव्या दहाव्या महिन्यातच मी प्रेग्नेंट राहिले म्हणल्या. आणि मला इतकं आश्चर्य वाटायला लागलं म्हणल्या की दहाव्या महिन्यातच मी प्रेग्नेंट राहिले आणि माझं बाळ वगैरे सुखरूप अगदी म्हणल्या, नॉर्मल डिलिव्हरी झाली माझी, सगळं चांगलं झालं म्हणल्या. जसं म म्हणजे म त्याच्यानंतर म्हणल्या मी म्हणजे मीच असं नाही म्हणल्या, आमच्या घरात जे पण म्हणजे आता असते घर म्हटल्यावर थोडंफार चालू असतं, तर आमच्या घरात म्हणजे माझ्या सासरच्या मंडळींसहित सगळे आईंच्या मार्गाला लागले म्हणल्या. म्हणजे जे अनुभव आले ना माझ्या, मी करताना वगैरे मला कुणी अडवलं वगैरे नाही म्हटल्या. मी रविवारी जायची तर मला कधी घरून सासरी पण कधी कोण काय म्हटलं नाही आणि पण कोण करत नव्हते म्हणल्या. मग मी ज्या वेळेला घर झालं त्यावेळेला पहिल्यांदा आईंचा फोटो घरी आणला म्हणला, तो तोवर आईंचा फोटोसुद्धा नव्हता म्हणला. घर झाल्यानंतर पण काय माझ्या परिस्थितीमध्ये जो बदल झाला, इतका आमूलाग्र बदल झाला म्हणला. आणि पुढं अजून व्हिडिओ अनुभव आहे, थोडा मोठा होतोय सॉरी, पण मी तुम्हाला सांगते <laughs> व्यवस्थितच सांगितलं गेला पाहिजे. सगळ्यात मेन महत्त्वाचं म्हणजे मला सगळेजण म्हणत होते की तू लग्न झाल्यानंतर तुला इतक्या वर्षांनी आता राहिलेलं आहे, इतक्या वर्षांनी प्रेग्नेंट आहेस, तर तू काम वगैरे सोड, जास्त दगदग करू नको, का तर मुलावर वगैरे आता एवढ्या वर्षांनी राहिले तर काळजी घेतली पाहिजे, असं म्हणून सगळेजण हे करत होते. पण आणि परिस्थिती पण चांगली झालेली होती म्हटलं, मला काम करावंच लागेल अशी काही गरज नव्हती म्हटले त्यावेळेला. पण मला सवय झालेली होती म्हटल्या कामाची, माझं काम इतकं चांगलं होतं, तर मला इतक्या वर्षांचं हे होतं, मला सोडायचं नव्हतं म्हटलं. आणि मी रोजच्या रोज जायची, म्हणजे मला दोन हे बदलून जायला लागत होतं म्हटल्या, म्हणजे ऑटो करून नंतर बसनं जायला लागत होतं पुढं. पण मी अजिबात हे केलं नाही म्हटल्या, काम सोडलं नाही. मी घरातलं करून रोजच्या प्रमाणेच घरातलं करून आणि वर ज जॉबला जाऊन येऊन, पण आईंनी मला कधीही असं जाणवू दिलं नाही की मला काहीतरी त्रास होतोय असं, मला कधीही हे झालं नाही. मी सुखरूप हे झालं म्हटलं, माझं नॉर्मल डिलिव्हरी झाली. सगळ्यांना वाटत होतं की काळजी वाटत होती, सगळे घरचे पण सासरचे ओरडत होते म्हणले मला की आता फारच हिला कामाचा जोर आलाय वगैरे, काय गरज आहे का, गरज होती त्यावेळेला गोष्टी होत्या वेगळ्या, आणि काळजीपोटी बरेच जण म्हटले पण असतील.
पण तुम्हाला मी खरं सांगते, जी काळजी आपण करत असतोय ना ती काळजी घ्यायला आईंना म्हणजे आई त समर्थ आहेत आणि आपण काळजी करण्याची काही गरज नाही, पण आपल्याला काळजी करायची सवय लागलेली असता. तर हा जो अनुभव आहे तो ऐकल्यानंतर मला इतकं भारी वाटलं. म्हणजे आपण तुम्हाला खरं सांगू, हे हीच गोष्ट आहे की निष्ठा ही एकच अशी गोष्ट आहे की कधी कधी आपल्याला वाटतं ना, नाही आई तुम्ही बघतच नाही आहे माझ्याकडं, त्यावेळेला त्या ताईंसारखंच केलं पाहिजे की आपली नित्याची सेवा जी आपल्याला दिलेली आहे ना आईनी, जी उपासना दिल्या ना ती करायची आणि काय करायचं ते करा म्हणून माथा टेकवायचा आणि आपल्या कामाला सुरुवात करायची. मी तुम्हाला खरं सांगते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कुणाची निंदा करायची नाही. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे की जी आपल्याला सगळ्या से सेवेतलं सगळं पुण्य काढून घेतं आपलं. जे पण आपण उपासना केलेली असताना त्या त्याच्यातलं सगळं पुण्य काढून घेतात ती ती गोष्ट. त्यामुळे निंदा न करता आपल्या वाटणीला आलेलं काम आहे ना आपण करायचं चोखपणे आणि आपली रोजची उपासना करायची आणि पुढं चालायचं. जे करतायत त्यांना करू दे म्हणायचं. मी तुम्हाला खरं सांगते, ही गोष्ट फार आपल्याला काही काही मिळवून देता. माझ्या स्वतःचा अनुभव आहे हा, म्हणून सांगते. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ज्यांना वा गरजू आहेत किंवा जे जे खरंच त्रासात आहेत त्यांना शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक तरी करत चला. ज्या पद्धतीने मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, ज्या पद्धतीने व्हिडिओ येणार आहेत त्या पद्धतीनं व्हिडिओ या म्हणजे मी अपलोड करणार आहे. तर तुम्ही जे पण जेवढ्या प चांगल्या पद्धतीनं तुमच्यापर्यंत आणायचा कुठलीही गोष्ट प्रयत्न म्हणजे तुमच्यापर्यंत येईल असा मी प्रयत्न करीन. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि आणि काही नाही. <laughs> श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.